नमस्ते, रजिया अबुजर शेख, मी सातारा शहर अध्यक्ष महिला काँग्रेस आहे. आजच आपण 5 रोजी जी घटना घडली आपल्या दस्तगीर कॉलनीमध्ये, त्या संदर्भात आम्ही SP साहेबांना आज एक निवेदन दिलं आहे. त्या निवेदनात त्यांनी सांगितलंय की लवकरात लवकर आम्ही तपास तारीख सुरू करू आणि आमचा तपास चालू आहे. तर हे तपास किती दिवस चालणार आहे? आज सगळ्या त्या ज्या ज्या वस्तीत ती मुलगी राहते त्या वस्तीत आज तुम्ही जाऊन पाहिलं तर त्या आज सगळे भीतीच्या सावट ह्याच्यामध्ये वावरतायत. त्यांना हा प्रश्न पडलाय की आमच्या मुलींना शाळेत पाठवायचं की नाही, हा प्रश्न पडलाय. आज आपल्या मुली आता कितपर्यंत सुरक्षित आहेत? आज ह्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावनभूमीमध्ये आता हा असा प्रसंग होत आहे, तर आज तो आरोपी जर फरार आहे किंवा आज तो सापडला नाही तर अजून किती मुली त्याच्या ह्याच्यामध्ये हे होतील, किती अन्याय होतील त्या ह्याच्यामध्ये.
त्यांना आमच्या तरी ताब्यात केलं पाहिजे, कारण की सगळ्या आता महिला मुली करता एवढं म्हणजे जीव तोडून तोडून करायला लागले सगळेजण. कोणाच्या पोरी आहेत, मुलं आहेत, त्यांनी घरीच बसवायचं का शाळेत पाठवायचं का नाही, ह्यो प्रश्न तर पडलेलाच आहे.
हा प्रश्नच पडलाय.
घरात जर कसं बसवलं तर मुलींना शिक्षण कसं देणार? पण पुढं करायचं म्हटलं तर ते काय म्हणणार आहेत की बघा या मुली शिकलेल्या ना, त्यांचं कसं करायचं आणि कसं नाही.
नमस्कार, मी ॲडव्होकेट नाझनीन फकीर, सातारा. 5/9/2025 रोजी जी आपल्या सातारा शहरामध्ये एका चिमुकलीबरोबर जी घटना घडली त्याचा आम्ही सर्वजण इथे त्या बाबतीमध्ये SP साहेबांना निवेदन द्यायला आलो. एकीकडे आपल्या भारत देशामध्ये बेटी बचाओ बेटी पढाओ हे अभियान राबवलं जात असताना एवढ्याशा चिमुकलीबरोबर जर अत्याचार होत असतील तर आम्ही न्याय कुठं मागायचा? आज त्या वस्तीतील, त्या एरियामधील, त्या शाळेतील ज्या पण महिला वर्ग आहेत त्या आज मुलींना शाळेत पाठवण्यापासून रोकटोक करत आहेत. मग मुलींना शिक्षण कधी द्यायचं, त्यांचं संरक्षण कधी होणार? आज एवढं विकसनशील देश असून आपला इथं त्या समाजामध्ये मुली वावरताना आता घाबरतात. ती कन्या चिमुकली अजूनही म्हणजे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे, अजून तपास चालू आहे, पण याला कायदेशीर गती कधी येईल याला म्हणजे कधी आम्ही हे होणार, त्या पालकांना न्याय कधी मिळणार, त्या चिमुरडीला न्याय कधी मिळणार? त्याच्यासाठी आज आम्ही इथे निवेदन दिलेलं आहे SP साहेबांना की या घटनेचे लवकरात लवकर एन्क्वायरी व्हावी, तपास व्हावा आणि जे कोण आरोपी असतील त्यांना तातडीने शिक्षा व्हावी. आता प्रश्न हाच आहे सर्वांसमोर की सातारमध्ये महिला आणि ज्या लहान मुली आहेत, कॉलेजला शाळेला जाणाऱ्या मुली आहेत, त्या सुरक्षित राहणार आहेत का नाही? तर कायदा आणि सुव्यवस्था हा वेशीला टांगलेला गेलेला आहे. नक्की झालंय काय ह्याच्यामध्ये? तपासाला गती काय येत नाहीये? आणि त्याच मुलीबरोबर अशा अनेक अनेक घटना घडल्याही असतील कदाचित, त्या समोर आल्या नसतील आपल्या, तर त्यावर न्याय कोण मिळवून देणार? त्याच्यामुळे
नमस्कार, माझी पण मुलगी त्या शाळेत शिकते. ती त्या तो नराधम अजून फिरतोय. ती पोरगी एवढी वेदना सहन करते. 5-6 दिवस झाले, अजून त्या पुरीला न्याय मिळाला नाही. न्याय भेटला पाहिजे, नाहीतर आम्ही सगळ्या बायका
सगळ्या महिला मिळून
महिला
बायका मिळून मोर्चा काढणार आहे.
मोर्चा काढणार आहे. लवकरात लवकर त्याला पकडा.
आणि सर्व रस्त्यावर, सर्व महिला आम्ही रस्त्यावर येऊ.
सगळ्या महिलांनी
त्या मुलीला न्याय भेटला पाहिजे.